yawal शहरातील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे पर्यवेक्षक व्ही. ए. काटकर यांचे चिरंजीव डॉ.देवेंद्र विलास काटकर यांनी मुंबई येथील ग्रँट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथून MBBS प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण केले आहे. तेव्हा त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत असून एका दिमाखदार कार्यक्रमामध्ये त्यांना मुंबई येथे पदवी प्रदान करण्यात आली. yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयातील पर्यवेक्षक व्ही. ए. काटकर यांचा मुलगा व विद्यालयाचा माजी विद्यार्थी डॉ.देवेंद्र विलास काटकर हा Grant Government Medical College Mumbai, Sir J. J. Hospital Mumbai येथून MBBS प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण झाला आहे. त्याचा पदवी प्रदान समारंभ मुंबई येथील सायनमधील सरस्वती हॉलमध्ये पार पडला. या प्रसंगी त्याला शुभ आशीर्वाद देण्याकरिता त्यांचा संपूर्ण परिवार त्या ठिकाणी उपस्थित होता. तेव्हा त्याने मिळवलेल्या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्याने आपल्या या यशाचे श्रेय आई, वडील आणि गुरुजनांना दिले आहे.